माझं नाव महेश चव्हाण, अ, मी शिक्षक आहे आणि आज संकेत मुनोत सरांनी आम्हाला अ, कुठे इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि कशी करायला पाहिजे याबद्दल जी माहिती दिली ती खरोखरच अ, आमच्यासाठी फ्युचरसाठी आवश्यक आहे. आता मी इन्व्हेस्टमेंट म्हणून भरपूर ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलं, पण असं मला वाटतं कधी कधी की आपण ते चुकीचं केलेलं आहे आणि आता असं वाटतं की खरोखर हे जे टर्म इन्शुरन्स आहे ते किती महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपलं जे जी आर पी म्हणू आपण त्याला गॅरंटी रिटर्न प्लॅन, तो पण किती महत्त्वाचा आहे आणि आरोग्य विमा जो आहे त्याला पण किती महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, कारण येणारी वेळ जी आहे ती आपल्याला काही सांगून येत नाही. आणि सरांनी तर विशिष्ट पॉलिसी म्हणजे बाबा याच कंपनीचं घ्या, त्या कंपनीचं घ्या असं काही सांगितलं नाही. त्यांचं जे त्यांनी जे मला सांगितलं आज, तर खरोखर अ, मला ते विचार करण्यास मी आज अ, मला भाग पाडलं आणि अ, या याच्यामध्ये सरांचे एक गायडन्स घेऊन मी भविष्यामध्ये काय करायला पाहिजे मी नक्कीच याच्यावर विचार करेन आणि सरांशी मी कॉन्टॅक्ट करून अ, मी जे आहे त्या गोष्टी समजून घेईन.
हो. Yes sir, thank you sir.
धन्यवाद.